पदावरती दिवमूर्धन काळ प्रेम भरिते पद कमळी ओपिती.
अशा प्रकारे ध्यान लावले, डोळे झाकले तर मांडी घालून बसले जालिंदरनाथ, नामस्मरण करू लागले तर भगवंताचं राम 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 अशा प्रकारचा जप चालू झालेला आहे. या दोघी जणी गेल्या आणि जाऊन जालिंदरनाथाच्या पायावर आणि आपला डोकं दोघी जणीचं डोकं ठेवलं.
सन्मुख जोडून उभय कर सप्रेम भक्ती वागवचार चातुर्य गंधम लाना पारे समर्पिले लाखोली.
अशा प्रकारे गेल्या, पायावर डोकं ठेवलं आणि उठून बसल्या, हात जोडले, हात जोडून अस्त्र विनंती करू लागल्या, हे नाथा, हे आदिपुरुषा, हे सत्पुरुषा, अशा प्रकारे अस्त्र आणि त्यांची विनवणी करू लागले.
म्हणते महाराजा सर्वज्ञ राशी त्रिविध ताप उभय उद्देशी ते तू दाहिले जीवित्वासे मोक्ष मांदो सदानोनिया.
अशा प्रकारे त्या दोघी जणी गेल्या, दोघी जणी जाऊन हात जोडले, हात जोडून हे महाराज आम्ही तुमच्याकडे आलो होतो, आम्हाला काय झालंय? त्रिविध ताप. कोणता? दैविक, भौतिक आणि आदिभौतिक नावाची त्रिविध तापाशी झाली शी बोळवण. दैविक, भौतिक आणि आदिभौतिक म्हणजे हा त्रिविध ताप. या त्रिविध तापानं आम्ही काय झालंय? आम्ही पिडून गेलो तर आम्ही त्रस्त झालो, तापलो त्या त्रिविध तापानं. तर तुम्ही काय करा, या त्रिविध तापापासून आम्हाला बाजूला काढा.
तरी ऐशी आत पोदरी समय जलदाय लक्ष अंतरी कल्पना सदनाचा पेटला भारी विजवावया पातलो.
हे महाराज, आमच्या हृदयामध्ये कल्पना, कल्पना नावाची आग लागलेली आहे. कल्पना लय वाईट. कल्पना एकदा माणसाच्या मागे लागली रे लागली की ती कल्पना माणसाला स्थिर बसूच देत नाही. हे असं असेल का, हे तसं असेल का, हे असं नसेल का आणि तसं असेल का, अशा प्रकारे ही कल्पना नावाची आग आमच्या हृदयामध्ये लागली आहे. मनाला शांतीच बसू द्यायला लागू देत नाही. ज्याच्या हृदयामध्ये कल्पना आली आहे, ज्याच्या हृदयामध्ये इच्छा प्राप्त झाली आहे, ही शांत बसू देत नाही. आणि त्या कल्पना आगीमध्ये आम्ही जळायलो आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शांत करा.
तरी अवधार्याचा पाहुन मुखे त्रिविध तापाचा सबळ पावक विजून या चित्त मोहिते पिके कर ब्रह्मकरणी पिकावे.
तरी औदार्याचं मुख बघून आम्हाच्या हृदयामध्ये वासरा जो काही आग पेटलेला त्रिविध ताप आहे, हा त्रिविध ताप घालून टाकायचा आणि हे घालून टाकायचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. आणि ज्यांचे त्रिविध ताप गेले आणि आमचं दैन्य गेलं आणि ते खरोखर आम्ही स्वच्छ झालो, अशा प्रकारे तुम्ही आमचं कार्य करा.
तैसे तयाचे वागवतर प्रवेश होता निशिकर तेने करुणी चित्त सागरे आनंद लहरी दाटला.
अशा प्रकारे आमच्या हृदयामध्ये आनंद लहरी निर्माण झाल्या पाहिजे. तर आमच्याकडे सर्व काय आहे, पण जी काही इच्छा आहे ही मात्र आम्हाला शांत बसू देत नाही. कल्पना आम्हाला असं शांत बसू देत नाही. किंतु आणि परंतु हा आमच्या मनामध्ये जो काही भाव आहे तो आम्हाला शांत बसू देत नाही. अद्वैत आणि अद्वैत आम्हाला शांत राहू देत नाही. याच्यापासून बाजूला काढा.
दाटला परे संकोचित चंद्र आकाशी उदी महित तरी बाकीत पंथिका चक्रवात अस्त चढी
अशा अशा प्रकारे आकाशामध्ये चंद्र आहे. आकाशामध्ये चंद्र कसा आहे? अगदी असं निश्चळ आहे, अगदी शांत आहे, अगदी तो त्यामध्ये दाहकत्व आहे का? अजिबात दाहकत्व नाही. ते दाहकत्व किती शांत आहे चंद्राचा प्रकाश, त्या तशा प्रकारे आमच्या हृदयामध्ये आणि शिथिलता निर्माण करा.
ऐसे चित्ते योजूनिया नाथा धाविता झाला तीव्र वार्ता मैनावतीचे सपळ चित्त आहे किंवा कासोटी पाहत असे.
अशा प्रकारे जालिंदरनाथानं डोळे झाकून घेतले तर जालिंदरनाथ नामस्मरण करत बसलेले तर आणि या सर्व मैनावती अशा प्रकारे शब्द बोलू लागली आहे. जालिंदरनाथानं सर्व श्रवण केलं, सगळं ऐकलं, पूर्ण ऐकलं, पण ती जालिंदरनाथ म्हणले आता जरा यांची परीक्षा घ्यावी लागेल. आणि मग आता जालिंदरनाथ काय करतात पुढं?
पिशाच चाष्टा उदामती आव्हानून या श्रद सदृढ युक्ती महीचे पाषाण हाती कवळून या जुगारी.
जालिंदरनाथानं आतापर्यंत डोळे झाकले होते. जालिंदरनाथ फक्त शांततेत ऐकत होते, ऐकत होते, ऐकत होते, ऐकत होते. एकदम जालिंदरनाथाने काय केलं, आपल्या डोसक्याला असं येड्यासारखा हिसडा दिला. हिसडा दिला की जवळ दगड पडलेलेच होते. आपण ऐकलं कोणत्या जागेवर जालिंदरनाथ होते, तिथं दगड होते, तिथं असं काही शेण असेल, तिथं काय असेल ते असेल. दगड घेतले आणि दगड भडाभड मारायला चालू केलं.
अशुभ वाणी करुणी वल्गना भंगो पाहे चित्त प्रेमा मेघावधार्याचे दुर्गणाय पाषाण कारका ओसंडी.
अशुभवाणी, अशुभवाणी म्हणजे असले शिव्या थोडक्यामध्ये सांगायच्या. आता ग्रंथ करते शिवे कसे लिहितील ते, त्याच्यामुळे त्यांनी काय लिहिलं, जरा मार्मिक भाषामध्ये जोडा मारायचा, पण शालीच्या मध्ये जोडा टाकायचा मग मारायचा, म्हणजे कळत नाही. अशा प्रकारे ग्रंथकर्त्याची भाषा असते. अशुभवाणी म्हणजे शिव्या. जालिंदरनाथांनी काय केलं, अशा प्रकारे शिव्या द्यायला चालू केल्या, अंगावर धावायला चालू केलं. गेमसून त्यांच्या अंगावर धावायला लागले. कारण कशामुळं, हा त्यांच्या स्व ह्याच्यापासून ते वंचित होतात का ते बघायचं. जर भक्तीमध्ये गेलं ना तर भक्तीमधून वंचित होतो का तो माणूस? एकदा नाही तर येऊन आलं ना आणि एके दिवशी नाही बसू दिलं ते म्हणते जाता केशव महाराज आपल्याला बसू देत नाही, कुठं जायचंय? 4 दिवस नाही बसू दिलं तर गेलं तर महाराजाला वाटतं ना आता रोज रोज यायला लागले, आता बसू द्यावं लागतंय, असं झालं पाहिजे. पण आज ते किती किती खट आहे ते ते बघितलं पाहिजे. आता आमचे आबा आहेत, आम्ही जर चिमटा घेऊन बघितला, मला काय करायचं होतं आता आबाची ह्या वयात किती तडप आहे ते बघायची होती. आणि त्याच्यामुळं पण आबा म्हातारा माणूस आहे, खोड आहे ना ते, ते लय तूप खाल्लेलं आहे त्या टायमाला, तेव्हा काय डिग्र्या बिग्र्या नव्हत्या आणि म्हणून त्यांनी वाचलं, नाहीतर इतकं ताणल्यावर माणूस टिकतच नाही ते असं हे करायला. आणि काय असतं तुम्हाला सांगतो, वाचणाराला बंधनकारक असतं, पूर्ण वेळ वाचावं लागते. सांगणाराला काय, इथं एक तास तिथं एक तास कान फाटा पाडून चालायचं. आणि ते पहिले होते बघा आवतं, त्याला होते शेले, पहिले अवताला शेले होते. आणि त्याच्यामुळे काय होतं, शेला घासला की फाटा पडलेला कळत नव्हता, बरोबर आहे का भाऊजी? पण आता लोखंडी आवत इथं, आता शेलाच नाही, थोडं कान जाणवण्याच्या बाहेर जाणवलं निघाल्या निघाल्या अरे वळकी ते अरे हे फाटा पाडते म्हणून, हे असं होतं पहिलं. नाही तर काय करायचं, थोडं काय करायचं, मी करीत होतो, मला कंटाळा आला ना की मी काय करायचो, जरा असं शाव करायचं, म्हणजे शेला खाली घासायचा आणि मग ते शेला घासीत गेलं की डबल रान धरायचं आणि पटकून हाऊत उरकायचं. तसं आता आम्ही काय केलं, जरा शेला घातला आणि जरा पटकून हाऊत उरकिलं. पण आमच्या आबा लय भारी, एकदम नंबर 1 वाजता. चला पुढं.
तरी ते जाया धैर्यवंत निश्चरार्गळी येवजोनी सदृढ चित्त म्हणे याचे हास्य मृत्यू आला मोक्षे वरी नमी.
निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे तेची फळ. निश्चय केला होता मैनावतीने, नाहीतरी कवा बी एकदा मरायचंय मरायचंय, मग मरायचंय मरायचंय मरायचं, तर याच्याच हाताने मरायचं, हलायचंच नाही. दगड फेकायला लागले, दगड मारायला लागले, खडे फेकायला लागले, अंगावर धावून यायला लागला, परत यायला लागले ते नाथास्त्र जालिंदरनाथ, परंतु ती मैनावती स्थिर आहे, ती मात्र तिचं अस्त्र ठाण आणि ती चढूच देत नाही.
आयसे येवजून सदृढ मांडी बैसले ठाव कदा न सांडी जैसा पर्वताचळ विभांडे मेघधारा
अशा प्रकारे ती काय करते, तिनं मांडी घातलेली आहे, नामस्मरण करते, हात जोडलेत, आता मी तुम्हाला शरण आले, काय करायचे ते तुम्ही करा, आता मारून टाकायचं असलं तरी टाका, जिवंत ठेवायचं असलं तरी ठेवा, आता हे सर्व अस्त्र तुमच्या स्वाधीन आहे, असं म्हणून पर्वतासारखी स्थिर बसली आहे.
परी तो नाथ जालिंदरे ओसंडिता पाषाण पुर परी तीरमा वज्राकार अचळ पाहो तो शला.
दगडाचा पूर म्हणजे असं दगडावर दगड दगडावर दगड फेकू लागला, फटाफट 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 दगड लागू लागले, परंतु ती म्हणली काय व्हायचं असेल ते होईल, पण हलायचंच नाही, जागेवरच बसली.
मग हस्ते जाडून या पाषाण झाडी म्हणे कोण तू सांग गोरटी की माताजी माझी या पृष्ठी लाग पाळती केली
आणि मग लागलीच काय केलं, हातानं अस्त्र ते पाषाण झाडले, बाजूला काढले पाषाण अस्त्र जालिंदरनाथांना. हे गोरटी, हे सुंदरी, कोण आहेस तू, का आलीस इथं? इथं अशा ठिकाणी मी येऊन बसलोय आणि तरी माझ्या का पाठीमागे लागलीस? इथं देवाचं नामस्मरण हे तिकडे तर लोक घेऊ देत नाहीत, म्हणून इथं येऊन बसलोय, तर इथं कुठून आलीस तू?
दुर्गंध गले ओंगळते आहे उगलाची मी पिशाचवत येत तरी तुझ पेटला की मारता अर्थे काम नळे दाटला.
दुर्गंधीचं ठिकाण आहे इथं, पिशाचवत जशा प्रकारे भूत बसावा अशा प्रकारे उकंड्यामध्ये येऊन बसलोय. कुश्चल गल्ली आहे, वाईट इथं असं सगळ्या नालीचं पाणी इथून येतंय, डास शिंट मच्छर भोंगतात इथं, अशा ठिकाणी येऊन बसला. तुझ्या मनामध्ये काय अर्थ आला आता, आणि तुला काय निमरात्री आलीस आणि अशा प्रकारे यायचं काय कारण आहे?
कवन कोणाची नितिंबिणी वेगी वदवो शुभैननी आम्ही तप लक्ष ध्यानी लक्ष भंगवया कालीस.
कुणाची स्त्री इथं, इथं कशाला आलीस? माझ्या तपश्चर्याच्या भंग करायला का आलीस? आणि आम्ही तपश्चर्या करणारी लोक इथं, आम्हाला स्त्रियाचा स्पर्श वर्ज्य आहे, आणि पण तू इथं आलीस, इथं कशाला आलीस, काय कारण आहे तुझं, असं तो बोलू लागले.
यावर म्हणे मी ती महाराजा त्रिलोचन राजे विजय ध्वजा तयाची कांता सर्वज्ञ भोजाय धर्मपत्नी मी असे.
असं म्हणल्याच्या नंतर असं मैनावतीनं सांगायला सुरुवात केली, हे महाराज विजय ध्वजा, म्हणजे अतिशय नम्र स्वरामध्ये सांगायला सुरुवात केली, जो का त्रिलोचन नावाचा राजा आणि त्याची मी धर्मपत्नी आहे अशी स्वतःची खूण सांगितली.
असे परी जीयगम तुमरा काळे भक्षून या पती उत्तमा माते केले पलवंग महे जगा माझे मिरवावया.
महाराज, हा देह अस्त्र त्रिलोचन नावाच्या राजाच्या पत्नीचा आहे. माझं नाव तिलोत्तमा असं, मैनावती असं आहे. पण माझा पती अस्त्र अतिशय मदनासारखा सुंदर होता, अतिशय पराक्रमी होता. पण महाराज, काळानं झडप घातली आणि माझ्या पतीला तो काळ घेऊन गेला.
आयसे परियोग जेठी काळचक्र पाहो निराटी, मग भय उदया ओरकाग पाहुनिया पोटी, पिशा पश्चातापे मिरवले.
अशा प्रकारे काय झालंय, ओवी जरा खाली वही होईल होती, उद्या काय हरकत नाही. मी असं सरळ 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 असं सरळ तास घेतो, इकडं तिकडं कानफटा पाडून घ्यायची सवय मला. ते काय होत होतं, मला असं वाटलं माझ्या पतीला काय व्हायला होतं, त्या काळानं नेलंय. मग माझ्या पतीला जसं काळानं नेलं, एक दिवशी काळ मला बी घेऊन जाणार आहे. जसं मला घेऊन जाणार आहे तसं माझ्या मुलाला घेऊन जाणार आहे. ह्या काळाचं भीव मला वाटायला लागलं. काय माझा पती माझ्यावर माया करत होता, काय माझ्यावर प्रेम करत होता, काय माझं वैभव होतं, पण सगळं वैभव एका क्षणात नष्ट झालं आणि त्याची भीती मला वाटती, म्हणून शरण आले.
काळे पतीची केली गती तैसे करील ममये आहोती, तरी मानव सन्निपाती असते की माते होईल का?
हे महाराज, काळानं जशी माझ्या पतीची गती केली तशी गती माझी करील. आणि हे महाराज, ही जी काही मानव देह आहे ना, या मानव देहाची एक अस्त्र मातीच होऊन जाणार आहे आणि याचा काही उपयोग होणार नाही. आणि याच्यासाठी या भीतीमुळे मी तुम्हाला शरण आले.
एरी म्हणे तो भरता पावन लये त्वरिता, कवन आश्रमी काल चर्चिताय लोटशी तू जननी.
त्यावेळेस मात्र जालिंदरनाथाने विचार केला आणि तू अस्त्र कोणत्या आश्रमाच्या ठिकाणी राहतीस हे जननी आहे, आणि हे सर्व मला तू माहिती सांग.
एरी म्हणे ओ सदैव भरिता सुत एक आहे प्रपंचा, येरू म्हणे कवन अर्थ आहे प्रपंच राहटी चालवी.
आणि अशा प्रकारे ज्यावेळेस ते अस्त्र विचारलं, कांस मैनावतीनं सांगायला सुरुवात केली, हे महाराज, मी असतं रे माझ्या पती मरण पावले, पण माझ्या पतीपासून मला एक मुलगा आहे आणि त्या मुलाचं नाव अस्त्र गोपीचंद आहे आणि तो ते अस्त्र लगेच जालिंदरनाथ म्हणले, मग तो काय प्रपंच करतो आहे त्याची खूण पुढे सांगतीये.
तवती म्हणे गौड बंगाले राजसदनी देसे विपुल, तयाचा नृप गोपीचंद मुले दास तुमचा विराजे.
गोड बंगाल नावाचा देश आहे आणि या गोड बंगाल नावाचा देश असणारा आणि या गोड बंगाल देशाचा तो राजा आहे आणि तो तुमचा दास करील, तो तुमचा दास आहे, अशा प्रकारे ती खूण सांगू लागली.
पर्यास कर्म राहटी कृतांत उद्देशाचे पाटी, मम मवळीचा भार निवटी कृपा जनी
तरी हे राजा, मला अशा प्रकारची भीती वाटू लागली आहे. मला एक मुलगा आहे, तो या नगरीचा देशाचा राजा आहे. सर्व काय प्रपंचामध्ये गोष्टी बरोबर आहेत, पण प्रपंचामध्ये जरी सर्व गोष्टी बरोबर असल्या तरी मृत्यू तर येणारच ना काय. जगातलं सगळ्यात सत्य म्हणजे ते एकच आहे आणि ते म्हणजे मृत्यू, आणि त्याची भीती मला आहे. आणि तेवढं माझ्या डोक्यावरचा भार, कोणचा भार, आणि हा मृत्यूचा भार मी निभून टाक.
आईशी ऐकून त्याचे वचन मन कृतांत पाश दृढ बंधन, कैसे सुट तुटे गे मग पिशाचने तू काय जाणितले.
त्या अस्त्र कुणाला? मैनावतीला. तू शरण आलीस मला, तू म्हणतेस पण चुकीच्या ठिकाणी आलीस. मी पिशाच माणूस आहे, मी भूतवाजाव माणूस आहे. कारण मी जर देव असतो तर तिकडे मंदिरामध्ये राहिलो असतो. इथं पिशाच्यासारखा, भूतासारखा राहतोय आणि माझ्याच्यानं मृत्यू कसा अस्त्र हे करणं होणार आहे? कारण हर इंसान की जिंदगी एक दिन मौत की अमानत होती है. कारण प्रत्येकाचं जीवन हे मृत्यूचं ठेव आहे आणि ती माझ्याच्यानं कसं काय फिटणार आहे? हे होऊ शकत नाही.
तरी आता क्षण उभी न राहे, वेगी आपल्या सदना जाये. तव सुता का कळता अनर्थ प्रवाहे, मती त्याची
तरी आता हे आई काय कर तू, आता माझी एक गोष्ट ऐक, रात्रीची वेळ आहे, या वेळेला इथं येणं तुझं योग्य नाही, हे बरोबर नाही. आताची आता काय कर, तुझ्या घरला निघून जा. तुझा मुलगा या देशाचा राजा आहे आणि तुझ्या मुलाला जर ही गोष्ट कळाली, तू रात्रीच्या वेळेला मला भेटायला आली, ही गोष्ट जर तुझ्या मुलाला कळाली तर लईच मोठा अनर्थ होईल.
ऐसे बोलता सांगोपांग तो मित्र उदयाचा पहिला मार्ग. मग नमस्कारुनिया स्वामी वेलस बेगे सदना प्रती पातली.
अशा प्रकारे तो अस्त्र कोण जालिंदरनाथ बोलले, तेवढ्यामध्ये काय झालं? तेवढ्यामध्ये 4 वाजले. 4 वाजल्याच्या नंतर ते अस्त्र पाठची चांदणी निघाली. म्हणजे सूर्य उगवायच्या अगोदर त्याचं वलय पुढे येत असतं, ते वलय पुढे दिसू लागलं. लागली दर्शन घेतलं जालिंदरनाथाचं आणि ते अस्त्र मैनावती आपल्या घरी निघून गेली.
पातले पर्यार्थ विभाग चित्त सरिता दाटला भाग. आती तळमळे प्रसाद मार्गे कुरपण
घरी आली, घरी आली, पण मनाला चित्ताला समाधान नाही. मनामध्ये सारखी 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 तळमळ आहे, कधी ते अस्त्र सत्पुरुष माझ्या डोक्यावर वरदहस्त ठेवील आणि मला सनाथ करील आणि ती काय मृत्यूचं जी काय भीव आहे आणि ती भीती माझी कधी नाहीशी करील.
ऐसे तळमळे दुःख व्यथा तो दिनकर लोटला असता. होता चंद्र विकासती वनिता विकासली आनंद.
अशा प्रकारे तिला अस्त्र ते जेवण गोड लागणं गेलं, बसली तर ती जागेवर बसू वाटणं गेलं. मनामध्ये कुठली शांतता नाहीये, मनामध्ये चित्तामध्ये समाधान नाही. असा दिवस लोटून गेला, सूर्य मावळला, अंधार पडला की हिला आनंद वाटला.
पुन्हा येऊन परिचारका तेथे आली सद्विवेका दृष्टी पाहुनी आयोग मुग्रांकाय चरणी माथा ठेवी तसे.
त्या परिचारिकेला बरोबर घेतलं, त्या सेविकेला बरोबर घेतलं आणि दोघी जणी ज्या ठिकाणी जालिंदरनाथ त्या जालिंदरनाथाच्या जवळ आले. तर पुन्हा जालिंदरनाथाचं दर्शन घेतलं. महाराज, आम्ही तुम्हाला शरण आलो, आम्हाला सनात करा, आम्हाला वरदहस्त द्या, आम्हाला गुरुमंत्र द्या.
मग सलग भक्तीची करुणे दाटी सदृढ चरणी घालती मिठी. पद कवळणी हस्तपुष्टी पद चुरिती प्रेमाने.
पुन्हा पायावर डोकं ठेवलं. महाराज, तुम्ही काही म्हणा, पण आम्हाला अस्त्र वरदहस्त ठेवा आमच्या डोक्यावर, आम्हाला सनात करा, आमच्या मनामधलं जे काही अज्ञान आहे ते अज्ञान दूर करा. अशा प्रकारे त्या अस्त्र आणि बोलू लागल्या, जालिंदरनाथाच्या पायावर परत डोकं ठेवू लागल्या.
ऐसी सेवा दोन प्रहार करीती अगम्य लीला प्रभाकर.
ते पाहुन नमस्कार स्वामीस करून उठत असे.
अशा प्रकारे सेवा केली. त्या जालिंदरनाथाचे पाय चोपले. आम्ही तुम्हाला शरण आलो, आम्हाला गुरुमंत्र द्यावंच लागते, आम्हाला सनात करावंच लागते, त्याच्याशिवाय गत्यंतरच नाही, पर्यायच नाही. अशा प्रकारे दोन प्रहर, रात्रीचे चार प्रहर, हे 3 घंट्याचा एक प्रहर, 12 घंट्याचे चार प्रहर, याच्यामध्ये असं पुन्हा दोन तीन प्रहर रात्र संपून गेली. पहिला तर एक प्रहर घरीच होत्या, दोन प्रहर तिथं गेले आणि चौथी प्रहर रात्र लागल्याबरोबर आणि त्या घरी निघून गेल्या.
पुन्हा येऊन या सदनी आचार आपले प्रपंच राणी असत होताची वासर म्हणे स्वामीशी जाऊ लक्षित असे.
प्रपंचाची राटी, घरचं काम काय जे असेल ते उद्योग, पण मन मात्र त्या महाराजाकडेच ती स्थिर झालेलं. पुन्हा रात्रीची वेळ झाली, रात्रीची वेळ झाली की पुन्हा महाराजाकडे गेल्या.
उदवय दावून या प्रेमा ते सेवा करीत असे मनोधर्मा परिसेवा करीत असेन वासव गमा दिन लोटोन गेले.
अशा प्रकारे त्यांचा नित्यक्रम चालू झाला. सेवा करू लागल्या. सेवा करत असताना आणि कुठल्याही प्रकारचं उणे पण नाही, एक दोन दिवस नाही, 6 महिनेपर्यंत आणि त्यांचा नित्यक्रम नाथाची सेवा केली.
या परी कोण एक दिवशी काळोखी दाटली अपार महिषी परिसेवा करावयासी पातले नित्य नेमाने.
पण काय झालं, एके दिवशी काळोखी रात्र होती, म्हणजे मला वाटतं आमुषेची रात्र असेल. आमुषेच्या रात्री जरा जास्त काळोख असतो. या आमुषेच्या रात्री, त्या काळोख्या रात्रीला आणि या सेवा करण्यासाठी आणि ज्या ठिकाणी जालिंदरनाथ होते त्या ठिकाणी गेल्या.
तवा ती मुरज खाली अंक ठेवून देत असे टेक, त्या संधीत योगी नायक काय करिता झाला पय.
अशा प्रकारे ती जालिंदरनाथ अस्त्र मृदुनी खाली, म्हणजे अस्त्र डोक्याखाली अस्त्र हात ठेवला होता आणि हात ठेवून आणि जालिंदरनाथ अस्त्र आडवे झोपले होते. काय करीत होते?
माईक सबळ करणे भृंगर रुंजी घालत तेवर नकळता येऊनी महिवर अंका खाली रिगाला.
अशा प्रकारे काय झालं, त्या अस्त्र एके दिवशी ते जालिंदरनाथ अस्त्रे, जालिंदरनाथ झोपले. झोपले असताना त्या जालिंदरनाथाचं जी काही मुंडकं आहे आणि ते अस्त्र काय केलं होतं, त्यांनी अगोदर हात डोक्याखाली घेतला होता. या मैनावतीने काय केलं, ते अस्त्र डोकं घेतलं, आपल्या मांडीवर घेतलं आणि आपल्या मांडीवर घेऊन आणि ते अस्त्र ते जालिंदरनाथ झोपले. ते अस्त्र त्यांचं डोकं कुठे आहे आता? त्या मैनावतीच्या मांडीवर आहे. जालिंदरनाथांनीच काय केलं, एक भुंगा तयार केला आणि भुंगा तयार करून त्या मांडीखाली सोडला आणि ते भुंगा मांडी टोकरू लागला.
आयुष्य करणे अवस्थेत आहे आपण गाढ झाले निद्रिस्त चलन वलन सांडून अस्थित कंठी घोर वाजवी.
आणि मग काय केलं, जालिंदरनाथ तर त्या अस्त्र मैनावतीच्या मांडीवर झोपले, तर भुंगाही स्वतःच तयार केला. ते भुंगा खालून मांडी कोकरू लागला आणि जालिंदरनाथाला तर गाढ झोप लागल्याचं सोंग केलं. ती घोरू लागले जालिंदरनाथ, अगदी घोरण्याचा आवाज येऊ लागला. आता ही मैनावती आपल्या गुरुची सेवा आहे. गुरुची सेवा म्हणजे आता ती मांडी हलवली तर गुरुची झोप मोडल, मग मांडी हलवायची नाही. अशा प्रकारे जालिंदरनाथांनी सोंग केलं.
तवा तो शटपट जानो परी फोडून निघालाय नेटे उपरी ग्रीवी ढसून या जालिंदर परी सुचविले अर्थ ते.
अशा प्रकारे काय केलं, त्या भुंग्यानं पूर्ण मांडी तोडली, मांडी पोखरली आणि मांडी टोकरून खाली कान होता, कारण एका अंगावर झोपले होते, कानाला चटकून चावा घेतला कुणी त्या भुंग्यानं आणि सुचविलं जालिंदरनाथाला की मांडी तोडून टाकली म्हणून. आता जालिंदरनाथाला सगळं माहित होतं, परंतु गपकन जालिंदरनाथ जागे झाले.
तव तो लगबगे अति त्वरित उठून हस्ते पाहे ग्रीवे ते, ग्रीवा पाहुनी असती अंकाते दृष्टी करी महाराजा.
अशा प्रकारे कानाला ग्रीवेला तसं तो भुंगा चावल्याबरोबर जालिंदरनाथ असं गपकन उठले. उठल्याबरोबर असा हात केला, असं झाडलं, बघितलं तर थोडंसं रक्त निघालं होतं. हाताला रक्त लागलं जालिंदरनाथाच्या, बघितलं काय झालं म्हणून, आणि इकडं मांडीकडे बघितलं तर रक्ताचा पाट चालला होता.
अंग फोडून या पडे छिद्र, रुधिर दाटले मही अपार, ते पाहून या जालिंदरे धैर्यवळ ओळखिले.
अशा प्रकारे काय जालिंदरनाथानं बघितलं तर ते रुधिर रक्त वाहू लागलं होतं. वाहत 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 रक्त जरा लांबपर्यंत गेलं होतं. जालिंदरनाथानं बघितलं काय धैर्य या स्त्रीचं, एवढं धैर्य आहे आणि ते धैर्य असावं लागतं. आणि ते धैर्य जसं ते महाभारतामध्ये सांगितलं बघा, ते कर्णाचं धैर्य होतं. अशा प्रकारे असंख्य अशा प्रकारे जालिंदरनाथांना आणि जालिंदरनाथाला आनंद वाटला.
मग सहज कृपेची करुणी दृष्टी मवळे कुरवाळी या कृपा जटी, मग तारक मंत्र कर्णापोटी उपदेशिला तात्काळ.
परीक्षेमध्ये ती मैनावती खरी उतरलेली आहे. असं ती बावन कशी सोनं आहे ते घासून बघितलं, घासून बघितलं की कशाला लागलं, कशाला लागलं की ओळखलं, ही अस्त्र अनुग्रह देण्याचे लायक आहे. मग जालिंदरनाथाने काय केलं, कृपादृष्टीनं बघितलं, कृपादृष्टीने हानिले निजपदी बैसविले. जालिंदरनाथाने कृपादृष्टीनं बघितलं, डोक्यावर वरदहस्त ठेवलं आणि सनात करून टाकलं.
मंत्र उपदेश उपेदा काणे खून व्यक्त दाखी दाविली संजीवनी, तेने खुने परायणी ब्रह्मव्यथा व्यक्त झाली असे.
मंत्र उपदेश कानामध्ये केल्याबरोबर त्या जी काही सनात झालेली आहे, अज्ञान जे काही अंतकरणामध्ये होतं ते सगळं अंतकरणामधलं अज्ञान निघून गेलं. आणि अंतकरणामधलं अज्ञान निघून गेल्याबरोबर कानामध्ये संजीवनी नावाचा मंत्र जपून अस्त्र सनात केला, जन्म मृत्यूच्या तीत करून टाकलं.
किंबहुना चराचरी जीव त्युतका संगम स्थावरी, अहं ब्रह्म भुवनापासून आकारी ब्रह्मदृष्टी हेलावे.
ओम ब्रह्मास्मी अवस्था केली. मी म्हणजे ब्रह्म आहे, माझ्यामध्ये ब्रह्म आहे, माझ्याच हृदयामध्ये भगवंत आहे, मी भगवंताचा अंश आहे, भगवंत माझ्यापेक्षा वेगळा नाही, याची अनुभूती त्या मैनावतीला येऊन गेली.
ऐसा होता चमत्कार. मग मवळे ठेवून या चरणावर म्हणे महाराजा सकळ व्यापार आहे आजी मिरवला सगमत्वे.
अशा प्रकारे डोक्यावर हात ठेवल्याबरोबर सनात झालेली आहे मैनावती स्त्री, पायावर अस्त्र डोकं ठेवलं नाथाच्या, नाथा आज माझा संसार सफल झाला, आज माझा व्यापार सफल झाला. कारण जन्माला येणं म्हणजे व्यापारच आहे, हा व्यापार माझा सफल झाला याच्यामध्ये. नाहीतर काय काय असतं, एक अभंग आहे, अरे जन्मा येऊन काय केले तो तर सारे मुद्दल गमाविले. जन्माला आलं तर काहीतरी करावं लागतं आणि काहीतरी नाही केलं तर मग मुद्दल वायाला जातं. आणि येता येता काही 5 जणांचं कर्ज घेऊन माणूस जन्माला आलेला असतोय आणि त्या 5 जणांचं कर्ज फेडावं लागतं. आता ती सांगायला आपल्याला वेळ नाही, पण जन्माला आलं की 5 कर्जात येतो, त्या 5 कर्जातून जो बाजूला निघतो तो मुक्त होतो, नाही तर कर्जात मरतो.
या परे तो कृपाळू मोक्षदानी अनेक करिता झालाय करणी मंत्र प्रयोग संजीवनी तेही देही
अशा प्रकारे काय केलं तो मोक्षदानी, कारण मोक्ष प्राप्त त्यांच्याकडे होता. कोणाकडं? नाथाकडे होता. आपल्याकडे असावं लागतं तेव्हा ते दुसऱ्याला द्यावं लागतं. आपल्याकडे नसलं की ते दुसऱ्याला द्यायला मग ते जमत नाही आणि नुसतं ते सोंग असतं, पण आपल्याकडे ज्ञान नसतं आणि दुसऱ्याला उपदेश करायचा काय उपयोग आहे त्याचा? नाथाकडे संजीवनी मंत्र होता, तो संजीवनी मंत्र देऊन टाकला.
जी निर्जीवत्वा उठविनी ती जीवित्वा काय न करिले आसो मैनावती सामरवेल देही देवोन ठेविले.
संजीवनी नावाचा मंत्र असा आहे की निर्जीव वस्तूला उठवण्याची शक्ती त्या संजीवनी नावाच्या मंत्रात आहे. मग सजीवाला सनत करायला काय आहे, त्याला काय अडचण येणार आहे का? अशा प्रकारे संजीवनी नावाचा मंत्र हा संजीवनी मंत्र आणि त्या मैनावतीला नाथाने देऊन टाकला.
जैसे रामे दानव कुशी चिरंजीव केले बिभीषणाशी तन्मय मैनावतीशी श्री जालिंदरे पै केले.
अशा प्रकारे राक्षसाच्या कुळामध्ये बिभीषण जन्माला आला होता. दानवाच्या कुळामध्ये, राक्षसाच्या कुळामध्ये, राक्षस कुशीमध्ये जन्माला आला होता. कैकशी नावाच्या राक्षसनीच्या कुळा उदरामध्ये जन्माला आला, पण प्रभू रामचंद्राने चिरंजीव केला. कशामुळं? सत्याचा मार्ग धरला आणि सत्याचा मार्ग धरला म्हणून तो चिरंजीव झाला आणि जालिंदरनाथांनी सनात केलं.
मग नित्य नित्य प्रेम भक्ती विशाल मिरवे भावस्थिती परी अनेक कामना उदिली चित्ती पुत्र मोहे करोनिया.
मग अतिशय अस्त्र सद्भावानं ते अस्त्र मैनावती वागू लागली. नित्य भाव अस्त्र तिचा प्रगट झाला. अगदी सनात झाली, तिला ब्रह्मस्वरूप अस्त्र जग दिसू लागलं. पण मनामध्ये एक अस्त्र कल्पना आली, पुन्हा पुन्हा माया निर्माण झाली. अरे माझं कल्याण झालं पण माझ्या लेकराचं कसं होईल असं तिला वाटू लागलं.
मनात मने चमत्कार जाणो भेदिले स्थिर भ्रमरे त्या दुःखाचा घाया निवारे जाणवरी मिरवला.
मनात म्हणू लागली, का एवढा मोठा अस्त्र, ते जी का अस्त्र भुंगा होता, त्या भुंगेनं आणि ती माझी सगळी मांडी टोकरून काढली, तरी तर ती मांडी मी हलविली नाही. इतका मी अस्त्र दृढ निश्चय केला, कारण हे शरीरात अस्त्र ते अस्त्र भगवंत अर्पण करून टाकलं होतं आणि तो घाव मात्र आणि ते अस्त्र मांडीवर होता. अशा प्रकारे पण संजीवनी मंत्र जपल्यावर कुठं घाव राहिला? घाव तो सगळा निघून गेला.
गाय पडता निवारे अशुद्धाचा लोटलाय पुर तयावरी स्पर्श करे जैसे तैसे मिरवली.
काय केवढा मोठा चमत्कार आहे. ती घाव लागला होता, ते अस्त्र रक्त वाहू लागलं होतं, त्याला बोळ पडलं होतं सगळं अस्त्र, पण नुसता संजीवनी मंत्राचा जप केला आणि त्याच्यावरून असा हात फिरविल्याबरोबर जशास तसं झालं. काय सामर्थ्य अस्त्र मैनावतीला वाटू लागलं.
तरी सध्याचा चमत्कार झाला मम दृष्टी गोचरे अनेक केले सनाता सना सारे ब्रह्मव्यता परायण.
सगळं हातातलं काकण आरशात बघायची गरज आहे का? माझ्याच मांडीला दुःख झालतं, ते अस्त्र जखम झालती आणि नाथाने नुसतं संजीवनी मंत्र मला सांगितला आणि संजीवनी मंत्राचा जप करून असा हात केल्याबरोबर पहिल्यासारखी मांडी झाली. काय सामर्थ्य असं वाटू लागलं.
तरी चिरंजीव पद देऊ माते आचल केले त्रे लोक्याते याची रीती माझ्या सुताते होते तरी फार बरवे.
मैनावतीला वाटू लागलं, मला चिरंजीव केलंय, अचलपद मला दिलंय, पण माझं कल्याण झालंय. पण आईला असताना लय लेकराची माया असते. चांगलं असलं तर तिला आवडलं की ती स्वतः कधीच खाणार नाही, नक्की आपल्या मुलाला घेऊन येणार आणि त्यालाच नाव आई म्हणायचं. आईला वाटलं मला सनात केलं पण माझ्या मुलाला काय मिळणार आहे का ह्याच्यातलं? काहीच मिळणार नाही. मी सनात होईल पण मुलगा मरणच ना, मग मुलाला हे दिलं पाहिजे, असं तिची माया मुलात गुंतली.
आयसे योजून दृढ मानसी, विवेक व्यथा वरिली देहासी, ती व्यथा नरहरिवंशी धुंडी सुत मालू सांगे.
वियोग व्यथा, वियोग व्यथा, वियोग लय वाईट असतो. मनामध्ये वियोग आहे. कोणता वियोग आहे? आपल्या मुलाचं कसं होईल, आपल्या मुलाचं कसं होईल, मृत्यू आपल्या मुलाला खाईल का? आणि त्याच्यामुळे वाळून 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 कृश व्हायला लागली. रोज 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 वाळून चालली, कृश व्हायली. आणि तीच कथा आता उद्याच्या अध्यायामध्ये. आणि जी काय असतं नरहरी नावाचा वंश आहे आणि धुंडी सुत, धुंडी हे त्यांच्या वडिलाचं नाव आहे आणि मालू असं कवीचं नाव आहे. आणि ते उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला कथा सांगणार आहे.
स्वस्ति श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष कवे मायगार सदा परिशुद्ध भाविक चतुर त्रयोदशाध्याय गोड श्री कृष्ण अर्पण नमस्तुते. शुभम भवतु. श्री स्तव पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री नवनाथ
महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नाथांची नाव घ्यायची नाही.
नाही घ्यायचं ना, उलटे घेता तुम्ही.
मग हसायला लागले तुम्ही.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम
देवाची,
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी शोभे माळ
शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय.